Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro Vlogs. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेले 9 आणि मित्रांनो आपण आलेलो आहे आज आपल्या वरच्या मळ्यामध्ये. तर आज मित्रांनो 4 नोव्हेंबर आणि आपण इकडं वरच्या मळ्यामध्ये आलो होतो मित्रांनो आपल्या गायवासराला इथं बांधण्यासाठी. तर गायवासराला इथं बांधलं आहे आपण चारण्यासाठी. तर चला आपण आता परत आपल्या या गावठ्याच्या मळ्यामध्ये जाणार आहे. गावठ्याच्या मळ्यामध्ये शिफ्ट झालो तेव्हापासून आपण इकडं जास्त काही येत नाही, फक्त आपण इकडं गायवासराला बांधण्यापुरतं येतो इकडं. आणि इकडं आपलं दुसरं काहीच आपण क्रॉप घेतलेलं नव्हतं. आपण इकडं फक्त भात केला होता आपल्या आवनांमध्ये आणि इथं सोयाबीन होती. तर मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारे खूप सारं गवत झालेलं मित्रांनो. अगोदर गवत नव्हतं, पण आता हा जो अवकाळी पाऊस पडलेला आहे म्हणजे परतीच्या पावसानंतरचा, तर त्याच्यामध्ये हे जे गवत होतं ते लहान छोटं छोटं होतं, ते आता जास्त वाढून गेलेलं आहे. आणि बघून घ्या, ही सोयाबीन आपल्याला दिसते ती पूर्ण अशी वाळलेल्या परिस्थितीत आहे. तर मित्रांनो ही सोयाबीन पण आपल्याला काढायची आहे. आणि मित्रांनो आज पावसाचा शेवटची तारीख दिलेली आहे, म्हणजे हवामान जे अभ्यासक आहेत आणि हवामान खात्याचा जो अंदाज आहे तो फक्त 4 नोव्हेंबरपर्यंत पाऊस असणार होता. हा जो दोन वादळ तयार झाले होते त्याच्याने हा पाऊस झाला होता. तर त्या पावसाचा इफेक्ट म्हणून आता हा 4 नोव्हेंबरपर्यंत पाऊस होत होता. तर तो मित्रांनो आजपर्यंत होता आणि 7 तारखेपर्यंत थंडी येईल असं, थंडीची लाट येईल असं म्हणताय हवामान विभाग. तर मग बघू आज 4 नोव्हेंबर मित्रांनो. तर मित्रांनो आपण खरबूजचं रोप हे 30 ऑक्टोबरला आणलं होतं. 30 ऑक्टोबरला खरबूजचं रोप आणल्यानंतर आता आज खरबूजला 4 दिवस झालेले म्हणजे, तर 4 दिवस कंप्लीट झालेला. आपल्याला खरबूज पण लावायचं आहे मित्रांनो तिकडं आपल्या गावठ्याच्या मळ्यामध्ये. तर मित्रांनो बघून घ्या, भरपूर दिवस झाले मी तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवला नव्हता. तर मॉर्निंग टाईमचा हा व्ह्यू इकडचा. आणि इकडं भरपूर सारा चारा असल्यामुळे इकडं पडकी जमीन आहे आपली मित्रांनो. तर इकडं हे पडीक क्षेत्र आहे आपलं पडीक. तर पडकी जमीन असल्यामुळे इकडं चारा भरपूर अवेलेबल आहे. आणि आपल्याकडं फक्त गाय वासरू दोनच गुरं आहेत, तर त्यांना चारण्यायोग्य चारा तिकडं नाही आहे, इकडं भरपूर आहे. तर मग इकडं आपण बांधून देतो. तर मित्रांनो अजून दव पण उडलेला नाही गवतावरचा, बघून घ्या. असं गवत एकदम चमचम करतोय. तर त्याच्यावरती असे पावसाचे थेंब साचलेले, दवबिंदू म्हणतात त्याला. इथं बघून घ्या, इथं क्लिअर दिसेल तुम्हाला, बघा.
मित्रांनो, आपण जसंही गावठ्याच्या मळ्यामध्ये शिफ्ट झालो आहे तेव्हापासून आपल्या इकडं सर्व म्हणजे फक्त आपण गुरांना बांधण्यापुरता येतोय आणि मोटर वगैरे चालू करण्यासाठी येतोय. तर आपण इकडं जास्त काही येत नाही, कारण मित्रांनो इकडं कामच नाही. मेन काम आपलं सगळं तिकडं राहत आहे, त्यामुळं आपण जास्त तिकडं असतो आणि म्हणून आपण तिकडं शिफ्ट झालेलो आहे. त्याचं एकमेव कारण हेच आहे. तर बघून घ्या, आपली विहीर अशी वाहते, तुडुंब भरून वाहते. मित्रांनो बघा, दाणे व्हायला तयार झालेले असे भात अशा प्रकारचा आला आहे आणि असं भात वाळायला पण सुरुवात झालेली बघून घ्या, असं म्हणजे तयार होऊ राहिला अशा प्रकारे. तर मित्रांनो, यंदाचा हा एक प्रॉफिट असा आहे की आपल्याला भाताला पाणी भरण्याची गरज पडली नाही. आणि हे जो पिरियड राहतो भाताचा, म्हणजे हे याला आंगरी म्हणतात आमच्याकडे, म्हणजे याचा हा जो तूर आहे हा पोसण्यासाठी याच्यामध्ये तांदूळ तयार होण्यासाठी जो कालावधी असतो आणि जी अवस्था असते याची, तर ह्या अवस्थेमध्ये मित्रांनो थंडी जेव्हा पडते त्या स्टार्टिंगला जे धुकं येते ते धुकं नको यायला, तर त्याचा एक बेनिफिट झालेला आहे मित्रांनो. यंदा थंडी लेट झाली म्हणजे पावसामुळं, म्हणजे अगोदर येऊन गेली पण पाऊस असल्यामुळे ती काय एवढी जाणवली नाही आणि त्याचा इफेक्ट एवढा काय झालेला नाही भातावरती. पण मित्रांनो, आता जर का पाऊस आला इथून पुढं तर नक्कीच भात डॅमेज होऊ शकतो. पण आशा करतो आता पाऊस येणार नाही आणि हवामान विभागाचा पण अंदाज तसाच आहे, आता काही पाऊस येणार नाही. परतीचा पाऊस हा होता आणि त्याच्यानंतर हा अवकाळी पडला होता, तर भात जोमात आहे यंदा मित्रांनो. तर बघू आता याचा ॲव्हरेज कसा निघतो. आता हे अजूनही हिरवंच आहे याचे हे बुडं, तर हे पूर्ण वाळल्याशिवाय आपल्याला हे सांगता येणार नाही. पण वरती ते भात धान्य जे आहे ते वाळून चाललेलं आहे आणि पक्षी येत आहेत खायला. आता इकडं आपण पक्ष्यांना उचकायला आपण इथं नसणार आहे, त्यामुळे त्यांची मजाच आहे. आणि आजूबाजूला असेच मोठमोठाले झाडं असल्यामुळे ना इथं खूप सारे पक्षी पडतात आपल्या भातावरती, तर तो एक निगेटिव्ह पॉईंट आहे आपल्यासाठी. तर मित्रांनो, आपण आज मोटर लावायला नंतर येणार आहे, कारण आपल्याला पाईप वगैरे जोडायचं ना, आज कोबीला पाणी लावायचं आहे आणि प्लस थोडंसं आपल्याला त्याला ड्रिप इरिगेशन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला खरबूजचे जे आपलं वावर आहे तो प्लॉट आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला आज शक्य झालं तर उद्यापर्यंत आपल्याला पेपर टाकून रेडी करायचं आहे आणि परवा आपल्याला खरबूज लावायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यंदाही आपण खरबूजमध्ये रिस्क घेतोय आणि यंदा अशी रिस्क घेतोय की यंदा आपण अर्ली खरबूज लागवड करतोय आणि हे आपण रिक्स घेतोय, हे शक्य नाही अर्ली एवढं लागवड करणं, पण आपण जे मागच्या वर्षीच्या अनुभवावरच्या बेसिसवरती आपण यंदा रिक्स घेतोय. मागच्या वर्षी आपण लेट केलं होतं खरबूज, तसं वातावरण चांगलं होतं, त्या वातावरणात साहजिकच खरबूज चांगलं येतील. खरबूज हे मुळातच रिक्सी पीक आहे आणि त्यामध्ये आपण यशस्वी होणं ही खूप मोठी बाब आहे. तर ते आपण मागच्या वर्षी केलेलं आहे, त्याचा थोडाफार अनुभव आहे. त्या अनुभवाच्या बेसिसवरती आपण यंदा अर्ली खरबूज लागवड करतोय. तर यंदाही मित्रांनो आपण कुंदन या व्हरायटीची लागवड करणार आहे आणि रोपं पण आपले अवेलेबल झालेले आहे. आपण महिन्यापूर्वीच रोपाची बुकिंग दिली होती, तर रोप अवेलेबल असल्यामुळं आपण आता येत्या 2 ते 3 दिवसात आपण लागवड करणार आहे. तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायलाच मिळेल मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो आपण इथं हा जो आपला जुना घर आहे तर तो असा पडक्या अवस्थेत झालेला आता मित्रांनो. तिकडं जो आपण सोयाबीनचा प्लॉट बघितला त्याच्यानंतर इथं पण एवढी सोयाबीन होती, तर त्याच्यात पण अशी अवस्था झाली, खूप सारं गवत झालेलं आहे. बघू आता आपण ते कधी काढतोय ते. आणि इथं आपण राहत नाही तेव्हापासून आजूबाजूला संपूर्ण गवत झालेलं आहे, बघून घ्या भिंतीला पण. आणि इथं आपण पहिले गाय वासराला बांधून द्यायचो, ते पण आता बंद केलं आहे, कारण हे घराचे वासे मोडलेले आहे अशा प्रकारे. आणि मित्रांनो इथं आपला हा क्रॉप कवर वगैरे ठेवलेला आहे खरबूजसाठी. तर अशी अवस्था आहे घराची मित्रांनो. तर चला मित्रांनो आता मी लगेच जातोय आपल्या गावठ्याच्या मळ्यामध्ये, कारण आपल्याला तिकडे लगेच काम आहे, पाईप वगैरे जोडायचं आहे आणि मग आपल्याला कोबीसाठी ड्रिपने पाणी सोडायचं आहे, काही खत सोडायचं आहे. त्यामुळे चला व्हिडिओला असंच कंटिन्यू करा. Let's go. मित्रांनो बघून घ्या ह्या रस्त्याचं व्ह्यू. आपण इकडून आता मळ्यामध्ये जातोय, तिकडच्या गावठ्या मळ्यात. तर अशा प्रकारे मित्रांनो आता हा जो नवरात्रीच्या पिरियड नंतर आपले जे गवत आहे, करड गवत हा इथं आहे बघा बांधाला. तर अशा प्रकारे पूर्ण वाळून तयार झालेला असतो आणि त्याचा एक वेगळी स्मेल येत असते. तर तसा काही वातावरण आहे मित्रांनो. आणि आता सगळीकडं आपल्याला असं पिवळसरपणा आलेला आहे. जे धुकं आलेलं होतं त्याच्यानंतर त्याचा परिणाम आपल्या शेतीमालावर आणि तसंच गवत म्हणा आजूबाजूच्या सगळ्याच गोष्टींवर त्याचा परिणाम झालेला आहे आणि सर्वत्र असं पिवळं नेचर दिसत आहे. अगोदर कसं पावसाळ्यात गच्च हिरवं एकदम नेचर असायचं, ते आता पिवळसर झालेलं आहे. तर मित्रांनो मी आता जस्ट मोटर चालू करून आलेलो आहे वरच्या मळ्यामधून आणि दुपार झालेली मित्रांनो. आता आपल्याला आपण कोबीला पाणी लावलेलं आहे इथं, तर बघून घ्या कोबीला इकडं नळ्यांना पाणी येते आता.
तर मित्रांनो, अशा प्रकारची कोबी आहे सध्या आपली. आणि ही कोणती कोबी आहे मित्रांनो? पूर्ण फुलली का काय? तिला गड्डी नाही, आता तुराच येतोय मला वाटतंय. तर असा कोबीचा प्लॉट आहे असा, बघून घ्या. तर कसं आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपल्याला इकडं काकडी लावायची मित्रांनो. त्याच्यानंतर आपली टोमॅटो जाम झाली. तर चला आता सगळ्या नळ्या आपण थोड्या व्यवस्थित टाईट ओढून घेऊ, म्हणजे जेणेकरून पाणी व्यवस्थित बसल. आणि बाकी टोमॅटोला पाणी चालू आहे, ते बंद करायला लागेल. हे बघा मित्रांनो, असा प्रॉब्लेम येतोय, नळी निसटली आता इथं. चला बसून घेतो आता मी. मित्रांनो, आज 4 तारीख होती आणि पावसाची लास्ट तारीख होती. तर ह्या लास्ट तारखेला काही पाऊस आज म्हणजे वातावरण ढगाळ होतं, पण अजून तरी पावसाची काही तयारी नाही. रात्री जर आला तर सांगता येत नाही, पण आतापर्यंत तरी पाऊस झालेला नाही. बघू पुढं काय होतंय. तर चला आता ह्या नळ्यांचे कॉक वगैरे बंद करतो आणि मग भेटतो तुम्हाला.
A few moments later.
तर मित्रांनो, इकडं आता आपण फणून झालेला, आपल्याला रोटर मारायची होती, तर समाधानला बोलवलं इकडं रोटरीवरती समाधान. तर अशा प्रकारे रोटरचा मित्रांनो ओलाच वावर, आंबट ओली वावर तयार करू राहिलो आपण. तर गाईज, अमोल आहे आपल्याकडे, हसू राहिला, खूप हसू राहिला, व्लॉग करू राहिलो म्हणून. तर चला मित्रांनो, आता मध्ये अशा दगडी पडले, त्या दगडी वेचायचे, बघून घ्या, एवढा एवढा ढीक झाला.
A few moments later.
तर चला मित्रांनो, खूपच धावपळ झाली होती आपली तेव्हा. तर मित्रांनो, आपला तो वावर तयार करत असताना, त्यामध्ये रोटर मारत असताना बाकी थोडी जागा त्याच्यामध्ये मे बी त्याच्यात 4 ते 6 बेड बसतील, तर तेवढी जागा आपली थोडी काळी होती आणि काळा पट्टा होता, त्यामुळं माती ओलावा धरून ठेवत होती आणि म्हणून ती माती लवकर सुकली नाही, म्हणून आता ती माती तयार झालेली नाही. म्हणजे तो वावर तेवढा अर्धा निम्मा तयार झालेला नाही, म्हणजे 4 ते 6 बेड बसतील तेवढा वावर तयार झाला नाही आपला. तर तो पूर्ण वापसा येईपर्यंत आपल्याला तो काही तयार होणार नाही, पण जेवढा तयार झालेला आहे मित्रांनो तेवढ्यामध्ये आपण रोटर मारलेले आहे. आता उद्याचं नियोजन बघू. उद्या अजून जर सुकला तो तेवढा पट्टा तर आपण तो पण तयार करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये पण बेड वगैरे मारून घेणार आहे आणि मग आपण पुढचं नियोजन करणार आहे.
तर अशा प्रकारे खूप उशीर झाला. त्याच्यानंतर मग आपण गाय वगैरे आणायला गेलो, आणून आता इकडं बाहेर बांधून दिलेले तिकडं. तर आता मी निवांत झालो आहे मित्रांनो, व्हिडिओ एडिट केला आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटू आपण असेच एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.